नमस्कार शेतकरी बांधवांनो, Shetkarihaftaa या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाची आणि आनंदाचा जी आर आहे, तो जी आर आपण बघणार आहोत. तो जी आर कोणासाठी आहे म्हणजे निराधार योजना, म्हणजे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला एक मोठा दिलासा जाणारी बातमी आपल्यासमोर आलेली आहे. होय मंडळी, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागाकडून आपल्याला अकरा नोव्हेंबर दोन हजार रोजी एक शासन निर्णय आपल्याला जाहीर करण्यात आलेला आहे. तो निर्णय म्हणजे विशेष सहाय्य योजना सर्व लाभार्थ्यांसाठी असहाय्य अर्थसहाय्यासाठी रक्कम आता थेट बँक खात्यामध्ये जमा होणार. हा हप्ता आपल्याला डीबीटी मार्फत जमा होणार आहे. डीबीटी म्हणजे काय? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे शासनाची एक मदत थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही मदत आपल्याला मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत ज्या योजना समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत, त्या योजनांसाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण माहिती घेऊन आपल्या या योजनेमध्ये आपण सामील होऊ शकतात. पहिली योजना आहे सं संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्त योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा या योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांगन निवृत्त योजना. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सहाय्य थेट बँक खात्यामध्ये DBT पोर्टल द्वारे हा हप्ता जमा होणार आहे. राज्य सरकारच्या यासाठी एक मोठा निर्णय आणि निधी मंजूर केला आहे. त्यामध्ये निधी आहे एकूण एकूण निधी आहे एकसष्ट कोटी रुपये पेक्षा जास्त योजनेसाठी त्वरित करण्यात आलेला आहे. ही रक्कम थेट स्टेट बँकेमध्ये म्हणजे एस बी आयमध्ये स्वतंत्र योजना बँकेमध्ये आपल्या डीबीटीच्या प्रणाली या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे. शासनाच्या आदेशानुसार चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून डीबीटीच्या प्रणाली करण्यात आलेल्या आहेत. आता नो नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यात देखील थेट DBT Transfer मान्यता देण्यात आलेली आहे. आता या निर्णयामुळे शासना शासन आणि राज्यातील हजारो लाभार्थ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. पूर्वी वेळेत मदत मिळत नसल्यामुळे अनेक अडचणी येत होत्या, पण या शासनाकडून ही योजना डिजिटल आणि ट्रान्सपरंट या पद्धतीने राबवली जाणार आहे. या शासनाचा निर्णय अधिकृत आपल्यापर्यंत आहे. हा आदेश आपल्याला महाराष्ट्र शासन अधिकृत या वेबसाईटवरून आपल्याला जो डीबीटी मार्फत आपल्याला जी आर आपल्याला हा मंजूर झालेला आहे. म्हणूनच जर निराधार योजनेचे जे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. जर आपण कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल तर आपल्याला या कमेंटच्या माध्यमातून आम्ही आम्हाला तुम्ही कळवा तुम्हाला किती हप्ता येतोय, दोन हजार किंवा पंधराशे अडीच हजार हप्ता येतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. आता नोव्हेंबरचा हप्ता हे एक सहाय्य तुमच्या बँक खात्यामध्ये उद्याच्या बारा वाजल्यापासून जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.